वाढत्या वृक्षतोडीमुळे निसर्गाचा समतोल ढासळत चालला असून भविष्यासाठी पर्यावरण संवर्धन अत्यावश्यक झालंय. त्यामुळे प्रत्येकानं किमान एक तरी झाड लावून त्याचं संगोपन करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे, असं प्रतिपादन संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव यांनी केलं. चक्रेश्वरवाडीमध्ये आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडीमध्ये ग्रामस्थांच्या पुढाकारातून वृक्षारोपण करण्यात आलं. संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात झाली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींच्या रोपांची लागवड करण्यात आली. दरम्यान औषधी वनस्पती या केवळ पर्यावरणपूरक नसून आरोग्यासाठीही अत्यंत उपयुक्त आहेत. या झाडांमुळे परिसरात आरोग्यवर्धक वातावरण निर्माण होईल. दरम्यान सहभागी सर्वांनी झाड लावा झाड जगवा या संकल्पनेला साथ देत झाडांचं संगोपन करण्याची शपथ घेतली. यावेळी धनाजी बारड, दिलीप कुसाळे, तुषार करपे, बाबुराव गुरव, कृष्णात गुरव, भीमराव नरके, मधुकर गुरव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.